अरे कोण म्हणतंय देणार नाही? अरे कोण म्हणतंय देणार नाही? मानधनात वाढ, मानधनात वाढ, हक्काचा फरक, हक्काचा फरक.
शासन निर्णय रद्द. दोन हजार बारा पासूनची पगारवाढ.
आम्ही अ, प्रधानमंत्री ग्रामसडक योजना, मी बर्डे रामदास दशरथ, जिल्हाध्यक्ष, कंत्राटी कर्मचारी संघटना, अहिल्यानगर, अहिल्यानगरवरून आम्ही आलेलो आहोत. तसेच हे सर्व कंत्राटी कर्मचारी हे महाराष्ट्र राज्यातून पूर्ण या ठिकाणी हजर झालेले आहेत आणि अजून कालपासून आमचं उपोषण चालू झालेलं आहे आणि हे आमरण उपोषण असल्यामुळं या ठिकाणी सर्व कंत्राटी कर्मचारी अ, येणं दूरवरून येण्यासाठी अ, स्वतः रजा टाकून या ठिकाणी आलेले आहेत आणि सामूहिक रजा टाकून ते या ठिकाणी उद्यापर्यंत सर्वची सर्व कर्मचारी या ठिकाणी हजर होतील आणि सर्व ऑफिशियल काम बंद करून या ठिकाणी ते येणार आहेत. आमच्या प्रमुख मागण्या मॅडम, मानधनामध्ये वाढ करून दोन हजार बारा पासून आमचा फरकासह आम आमचा अदा करण्यात यावं. तसंच मूलभूत अधिकारावर गदा आणणारा दोन हजार अठराचा जी आर आमच्या बाजूने आम- आमच्या बाजूने कोर्टाचा निर्णय असताना सुद्धा म, शासन निर्णय चुकीचा काढून आणि चुकीचे बोटं दाखवून आम्हाला आमच्यावर अन्याय केलेला आहे. तो आमचा अन्याय त्यांनी दूर करावा. तसेच वार्षिक वेतनवाढ, वाहतूक भत्ता, अपघात विमा, वैद्यकीय रजा, प्रसूती रजा नियमित कर्मचाऱ्यांप्रमाणेच आम्हाला मिळाव्यात. कारण की आत्ताच दोन हजार अठरामध्ये आमच्याच आमच्याच पदावर काम करणारे बाह्य यंत्रणेच्या अं, तर्फे जे लो आमच्याच पदावर काम कंत्राटी सो- आमच्याच अं, पदावर काम बाह्य यंत्रणे म्हणजेच कंपनीतर्फे लोक जे भरण्यात आले सी एस सी तर्फे, त्या सी एस सीच्या कर्मचाऱ्यांना शिपायाला सात हजार रुपये, आ- आमच्या कर्मचाऱ्यांना सात हजार रुपये, कंत्राटीच्या शिपायांना सात हजार रुपये महिना मिळतो आणि त्यांच्या शिपायांना पंचवीस हजार रुपये असा महिना मिळतो. आणि दोन अ, आमच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना असिस्टंट इंजिनियरला बारा हजार रुपये महिना दिला जातो आणि त्यांच्या अ, कर्मचाऱ्यांना सव्वीस हजार रुपये महिना दिला जातो. आणि ब- सव्वीस म्हणजे चाळीस चाळीस पंचेचाळीस पंचेचाळीस हजार रुपये महिना त्यांच्या इंजिनियरला दिला जातो आणि आमच्या इंजिनियरला वीस हजार रुपयावर भागलं जातं. अशा प्रकारे हा आमचा अन्याय आहे, आमच्यावर झालेला अन्याय आहे. आणि आत्ताच काल प्र- म, आपल्या बांधकाम विभागामध्ये आपले उपसचिव यांच्याकडे चर्चा झाली असता त्यांनी आम्हाला, तुम्ही जर आउटसोर्सिंगमध्ये जर गेले तरच आम्ही तुमचा पगार वाढवू, तरच आम्ही तुमचं मानधन वाढवू, अन्यथा आम्ही वाढणार नाही. म्हणजे याच्यामध्ये नेमकं काय लपलंय हे आम्हाला कळू शकत नाही. हे कळण्यासाठी आम्ही या ठिकाणी आमरण उपोषणावर बसलेलो आहोत आणि त्या ठिकाणी हा शासन निर्णय त्यांनी रद्द करून आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात आणि आम्हाला आमच्यावर होणारा अन्याय दूर करावा.
आम्ही जी दोन हजार बारा पासून कार्यरत असलेल्या ह्या सगळ्या कर्मचाऱ्यांमध्ये महिला वर्ग सुद्धा मोठ्या प्रमाणात काम करतो. आमचा आमच्या पहिल्या मागण्यांमध्ये आहे दोन हजार बारा पासून जसं साहेबांनी सांगितलं तसं आम्हाला दोन हजार बारा पासून जी पगारवाढ दिलेली नाहीये ती आम्हाला लगेचच मान्य करण्यात यावी. तसंच आमचा दोन हजार अठराचा जो जी आर आहे ज्याच्यामध्ये आमची पगारवाढ केलेली आहे, परंतु अट जी घातलेली आहे ती रद्द करून तो तो जी आरच रद्द करावा शासनाने. आणि प्रसूतीबाबत जे साहेब म्हटले तसं आम्हाला प्रसूती जेव्हा रजा घेतो तेव्हा तेव्हा पगार कट केलं जातं, शासन सेवेतून काढून टाकलं जातं आणि त्या महिन्यांचा पगार दिला जात नाही. तर ती सुद्धा भरपगारी रजा महिलांना मिळावी अशी आमची मागणी आहे. आणि महिन्यातून ज्या रजा दिल्या जातात, एकच रजा दिली जाते दोन महिन्यातून एकदा, त्यामध्ये वाढ केली जावी अशी पण आमची एक चौथी मागणी आहे. आणि हा जो सात हजार, बारा हजार आणि वीस हजार पगार जो कर्मचाऱ्यांना दिला जातो तो सर्वसामान्य माणसाला जगण्यासाठी पुरेसा नाही हे आम्ही सांगण्याची गरजही नसून तरी सुद्धा आता आम्हाला ते सांगायची वेळ आलेली आहे. तर हा पगार सर्वसामान्य माणूस जगण्या इतका नाहीच आहे, तर त्याचा विचार करून निदान आम्हाला कोणाशी कंपॅरिझन जे होते बाह्य यंत्रणेशी ते बंद करून आम्हाला आम्हाला जो आवश्यक पगार आहे तो मात्र देण्यात यावा एवढीच आमची शासनाकडे मागणी आहे. आणि या कोणत्याही प्रकारच्या अवाजवी किंवा अवास्तव मागण्या आम्ही करत नाही आहोत. आणि आम्ही आम्ही जे घर सोडून आलेलं म्हणताय तुम्ही, तर ती सगळ्याच महिला दोन दोन तीन तीन दिवस झाले घर सोडून आलेले आहेत, आपल्या मुलांना मागे ठेवून आलेले आहेत. आणि हा संघर्ष केवळ आणि केवळ जगण्यासाठी चाललेला आहे प्रत्येक व्यक्तीचा इथल्या, आणि आमचाच नाही, ज्या जे आले नाहीत कर्मचारी त्या सगळ्यांसाठी आम्ही हे करतोय. तेव्हा आम्ही साहेबांबरोबर आहोत आणि साहेबांचं हे जे सक्सेस होईपर्यंत आम्ही इथून जाणार नाही अशी आम्ही शपथ घेतलेली आहे. नमस्कार.
महाराष्ट्र ग्रामीण रस्ते विकास संस्था म्हणून आमचं एक डिपार्टमेंट आहे आणि त्याच्यामध्ये प्रधानमंत्री ग्राम सडक योजना आणि मुख्यमंत्री ग्राम सडक योजना असा एक मोठा रस्त्यांचा जाळ इथे जिथे विणला जातो, म्हणजे जिथे कोणी पोहोचू शकत नाही अशा ठिकाणी रस्ते पोहोचवण्याचं काम आमचे सगळे कर्मचारी करतात. आज संपूर्ण महाराष्ट्रभर आठशे पंच्याऐंशी आम्ही कर्मचारी आहोत जे गव्हर्नमेंटनी भरलेले आहेत कंत्राटी तत्वावर. आणि हे असून सुद्धा सगळं सगळ्या गोष्टी करत असून सुद्धा आज आम्हाला आम आमचाच पगार मागण्यासाठी, आमची मानधनात वाढ मागण्यासाठी इथे येऊन उपोषण करायला लागतोय. मुळात या संदर्भात बरेच पत्रव्यवहार झालेले आहेत, म्हणजे ज्या दोन हजार बारा पासून ते आतापर्यंत बरेचसे पत्रव्यवहार झालेले आहेत, परंतु आतापर्यंत आम्हाला त्याबद्दल कोणतंही लिखित असं आश्वासन मिळालेलं नाहीये. तर आम्हाला विनंती आहे, जे आमचं हक्काचं आहे तेवढं आम्हाला त्यांनी द्यावं. आमच्या मागण्या एवढ्याच आहेत की जसं समोरच्या माणसाला, म्हणजे आमच्याच आमच्याच एकाच डिपार्टमेंटमध्ये आउटसोर्सिंगनी काही लोक भरलेली आहेत, त्यांना जे पगार जर तुम्ही तेवढा देऊ शकताय तर आज आम्ही गव्हर्नमेंट थ्रू असताना आम्हाला तुम्ही का देत नाहीयेत? तर तो आम्हाला आमचा पगार द्यावा आणि पगार देताना तो फरका सही द्यावा. म्हणजे जेवढा आमचा आतापर्यंत दोन हजार बारा पासूनचा जो फरक आहे तो आम्हाला फरकासही तो मिळणं मिळणं आम्हाला गरजेचं आहे आणि आमचा हक्क आहे तो. मुळात गरजेचं म्हणजे आमचा हक्क आहे. त्याचप्रमाणे आम्हाला ज्या नियमित शासकीय लोकांना ज्या सुट्ट्या मिळतात त्या नियमित सुट्ट्या प्रशासन म्हणजे ज्या महिलांसाठी प्रसूती रजा असतात ती प्रसूती रजा, आरोग्य विमा या ज्या रेग्युलर ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी पण आम्हाला लागू होणं खूप गरजेचं आहे. आणि याच्यासाठी संपूर्ण संघटनेच्या वतीने आमचे बर्डे साहेब इथे उपोषणाला बसलेले आहेत आणि ही संपूर्ण संघटना आज त्यांच्या सोबत आज इथे उपस्थित आहे.